काही दिवसांपूर्वी रोहित पवार यांनी संजय शिरसाट यांच्यावर आरोप करत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असे आरोप रोज केले जातात, पुरावे द्या असं म्हणत रोहित पवार यांनाच आव्हान दिलं होतं. हे आव्हान स्वीकारत रोहित पवार यांनी शिरसाटांविरोधात बॅग भरून पुरावे आणले. या बॅगेत तब्बल 12,000 पानं आहेत. त्यासोबतच एक पेनड्राईव्ह देखील रोहित पवार फडणवीसांना देणार आहे. त्यामुळे आता शिरसाटांच्या अडचणी वाढून त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागतो की काय याकडे लक्ष लागलंय. रोहित पवार यांनी सिडकोमध्ये झालेल्या 5,000 कोटींच्या जमीन घोटाळ्याचा गंभीर आरोप केला होता. काही दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेत रोहित पवार यांनी सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्यावर आरोप करताना सांगितलं की सिडकोचे अध्यक्ष असताना शिरसाट यांनी मुंबईतील बिवलकर यांना सुमारे 150 एकर जमीन दिली आणि यामध्ये 5,000 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाला. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी आणि संजय शिरसाट यांचा तात्काळ राजीनामा घेण्यात यावा अशी मागणीही रोहित पवार यांनी केली होती. मात्र पुरावे नसल्यामुळे काहीही झालं नाही. नवी मुंबईतील बिवलकर कुटुंबियांचा 1992 साली 12% जमिनीसाठी अर्ज आला होता. त्यावेळी हा अर्ज फेटाळण्यात आला होता. दुसऱ्यांदा त्यांनी 1995 साली अर्ज केला, तो देखील फेटाळण्यात आला होता. बिवलकरांच्या स्वतःच्या प्रॉपर्टीज आहेत, त्यामुळे त्यांना 12.5% योजनेचा लाभ देता येणार नाही, ही सिडकोची स्पष्ट भूमिका होती. हीच भूमिका सिडकोने घेतली आणि नगर विकास विभागाला पाठवलं. 1 मार्च 2025 रोजी नगर विकास विभागाने बिवलकर यांना जमीन देण्याचे निर्देश दिले. या पत्रात ज्या मुद्द्यांचा उल्लेख करण्यात आला होता, खरे तर ते मुद्दे बिवलकर यांच्या विरोधातील होते, मात्र तरी देखील जमीन वाटप करण्यात आलं. बिवलकर यांना जमीन देता येत नाही हे सिडकोचे MD Vijay Singhal यांना लक्षात आलं, म्हणून त्यांनी सरकारला चेअरमॅन नेमा असं सांगितलं. त्यानुसार संजय शिरसाट यांना सिडकोचे चेअरमॅन करण्यात आलं आणि त्यांनी बिवलकर यांना जमीन दिली. मग सर्वोच्च न्यायालयात प्रकरण सुरू असताना बिवलकर यांना जमीन कशी काय दिली असा सवाल रोहित पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारला. हे कोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन आहे असं वाटत नाही का? जी 5,000 कोटी रुपयांची जमीन दिली ती जमीन बिवलकर यांनी बिल्डरांना विकली. आता ही जमीन अडचणीत येणार आहे, त्या लोकांचं पुढे काय करणार आहात? ही जमीन तुम्ही माघारी घेणार का असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केलाय. 48 तासात 30 ते 32 टेबलवरून फाईल पुढे गेली आणि तत्काळ 5,000 कोटी रुपयांचं भूखंड वाटप करण्यात आलं. 12.5% जमीन वाटप वर्षानुवर्ष होत नाही, मग बिवलकर कुटुंबाची फाईल एवढ्या वायुवेगाने पुढे सरकली कशी? ट्रकभर पुरावे नाही, गाडी भरून पुरावे नाही, तर बॅग भरून 12,000 पानांचे पुरावे आम्ही सादर करत आहोत. शिरसाट यांना तत्काळ पदावरून बाजूला करा अशी मागणी रोहित पवार यांनी हे पुरावे सादर करत केली. हे पुरावे बघून फडणवीस काही कारवाई करणार का? शिंदेंच्या अडचणी वाढणार का? शिरसाटांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागणार का? असे सगळे प्रश्न उपस्थित होत आहेत. तुम्हाला काय वाटतं, शिरसाटांचा राजीनामा घ्यायला हवा का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.